याला कळ्या वगैरे काही पडलेल्या नाहीये.
कळ्या पाडा ना मग.
आहे. मला हा, किती जणांनी
अथक परिश्रमानंतर तीन मोदक बनवल्यानंतर चौथा मोदक सक्सेसफुल झालेला आहे.
चौथा मोदक झालेला.
कसे आहेत हे, अशी दबतायत असं केल्यानंतर.
हे काय ओला नारळ खिसून घेतला का?
हो.
आणि आता काय गूळ?
ह्याच्यामध्ये गूळ टाकायचा आता.
असंच टाकायचं का?
नाही, गूळ टाकायचा आणि थोडं गरम करायचं, परतून घ्यायचं.
दुसरं काय टाकायचं का अजून?
वेलची पावडर.
वेलची पावडर. किती वेळ परतायचं आता हे?
2-3 मिनिटं.
हे काय करताय नक्की तुम्ही? कशाचं सारण आहे?
हे मोदकाचं सारण आहे, उकडीचे मोदक बनवायचे.
पुडीचे?
हा, उकडीचे.
उकडीचे.
हा, हे गूळ ह्याच्यामध्ये आहे, ह्याच्यामध्ये खोबरं आहे, वेलची पावडर टाकली.
आता परतून घेताय.
आता हे परतून हा गूळ वितळसपर्यंत परतून घ्यायचं. मग तो व्यवस्थित पाक बनतो सारण.
हा.
असं गुळाचा पाक होतो ना तयार असा.
गुळाचा पाक झाला की मग झालं.
हा, सारण तयार झाले. आता कुठे गूळ दिसतो, एकदम पाक झाला गुळाचा व्यवस्थित. असं झाल्यानंतर जरा मोदक छान लागतात, गोड लागतात. असा झाला पाहिजे सारण तयार.
होय. कशाचं पीठ आहे?
उकडीच्या मोदकचं पीठ आहे ते. तांदळाचे पीठ असतं, तांदूळ धुवायचे असतात आणि बारीक दळायचे असतात एकदम गिरणीवर.
हा. याला उकडीचे मोदक म्हणतात. म्हणजे हे पीठ तयार कसं केलं तुम्ही?
हे पीठ तयार कसं करायचं? पीठ आधी अगोदर पाणी ठेवलं गरम करत आणि मापानेच पाणी ठेवायचं आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने ते पाणी गरम झाल्यानंतर वरून चाळून ते पीठ टाकायचं त्याच्यामध्ये आणि एखाद्या म्हणजे
थोडक्यात
एखाद्या पळीने ना म्हणजे ते पीठ मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं चांगलं.
हलवून घ्यायचं.
मग ते व्यवस्थित मिक्स होतं आणि पूर्ण ते गरम पाण्यामध्ये ते शिजल्यासारखं होतं पीठ पूर्णपणे. मग त्याचे व्यवस्थित येऊ शकतात.
ओके. असे म्हणजे असे तुटत नाही.
असे येतात, तुटत नाही असे. आणि जास्त पातळ पीठ झालं तर तुटतात.
तुटत नाही. म्हणजे याला
थोडे मग मीडियम करायचे मोज.
ओके. हे पीठ उकडून घेतलं जातं म्हणून याला उकडीचे मोदक म्हटले जाते.
हा. हो.
ओके. आणि ही लाटी करताना पण किती कष्ट घ्यायला लागतंय ना?
हो.
असं गोल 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 फिरवून फिरवून घ्यायला लागते.
आणि म्हणजे लाटून नाही का जमणार हे?
लाटून पण जमू शकतं, नाही असं नाही, पण ते लाटण्यात आणि हाताने केलेले त्याच्यात चव सुद्धा वेगळी असते.
लाटताना असं तुटत असेल ना?
हा.
हे लाटायचं वगैरे नसतं का?
नाही, हातानेच करायचं असते.
अच्छा, असं गोल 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 करायचं. हॅलो गाईज, आता सुनीता मला मोदक करायला शिकवतात. मला उकडीचे मोदक अजून करायलाच येत नाहीत. आता बघते, ट्राय करून बघते येतं की नाही. मी काय करायचे पहिलं लाटून करत होते, त्यामुळे माझे जरा तुटत होते. मी हे असं प्रत्यक्षात अजून कधी कोणाचं बघितलेलं नव्हतं, कारण हे तांदळाचे आहेत. आम्ही आमच्या इकडे गव्हाचे मोदक केले जातात. गव्हाचे मोदक डायरेक्ट कणिक वगैरे मळून ते करतात, पण हे उकडीचे मोदक म्हणजे हे पीठ गिरणीतून दळून आणायचं, तांदूळ धुवायचे, दळून आणायचं, त्यानंतर उकडून घ्यायचं आणि मग ते मळून घ्यायचं व्यवस्थित चांगलं, ते बराच वेळ ठेवायचं आणि ह्याला भरपूर कष्ट आहे, त्यामुळं मला जमत नव्हतं. आता बघते एक ट्राय करून, एक डोळे म्हणजे अशी लाटी तर मी बनवून घेतले, आता ह्यात सारण भरून येते का ते बघते. नाही, अगोदर असं करायचंय, अशा याला अजून पातळ करायचंय, अजून पातळ करते.
पातळ पातळ थोडं करा. हा, एक एक हात आतमध्ये आणि एक हात बाहेर आणि असं दाबायचं. एक हाताने पाठी करायचं, असं असं करायचं.
भरू आता ह्याच्यात?
भरा.
ट्राय करते हा, मला येत नाही. हाताने भरलं का?
हा, हाताने भरा, कारण ते चम्मच छोटा पाहिजे.
एवढं बस.
हे असं करायचं, ह्या बोटाने असं खाली दाबायचं, असं तयार होतं. ते दिसत नाही आपल्याला, ते जेव्हा मोदक तयार होतो तेव्हा समजतं.
चिकटायला लागलं.
तेल घ्या, तेल.
हे दुमतायचं कसं? कसं
हे असं करायचं नंतर असं.
येत नाही बाबा मला.
नंतर त्याला हे करा बोटाने तसं.
असा मोदक झाला पाहिजे हा. प्लेन झाला तर काय फरक पडतो? माझा प्लेन झाला, याला कळ्या वगैरे काही पडलेल्या नाहीये.
कळ्या पाडा ना मग.
अशा पाडू का?
तसे नाही, चमचा घे एक बर का.
ऑर्डर बिर्डर असेल तर सांगू देऊ शकता.
मी आता शिकलेले आहे. मला हा, किती जणांनी
अथक परिश्रमानंतर तीन मोदक बनवल्यानंतर चौथा मोदक सक्सेसफुल झालेला आहे.
चौथा मोदक झालेला आहे. आणि ह्याला शिकवलं किती जणांनी? एक नंबर सुनीता. हा,
हे पाण्याला म्हणजे उकळ आल्यानंतर ही जाळी अशी म्हणजे ठेवून द्यायची. याच्यावर ठेवल्यानंतर हे शिजतात. ह्याच्यावर झाकण ठेवायचं.
त्याच्यात झाकण ठेवायचं.
ह्याच्यावर झाकण ठेवायचं. ह्याच्यावर असं झाकण ठेवायचं. लय लय 15 ते 20 मिनटं ठेवायचा, शिजणार.
15 ते 20 मिनिटात शिजणार.
आणि हे गॅस ठेवताना थोडा मीडियमच ठेवायचा. खूप फास्ट ठेवलं तर लगेच पाणी आटून जाईल, त्याच्यामधलं पाणी आहे ना ते संपून जाईल सर्व.
हा,
त्यामुळे जरा मीडियमच ठेवायचा. म्हणजे ते उकळून ते आणि जाळे हे चाळण आहे ना, ते चाळणीला जास्त होल नसले ना तर मग लवकर शिजत नाहीत ते.
चाळण
जास्त होलवाल्या चाळण असावी त्यासाठी, कारण ती वाफ पडेल ना, वाफेने ते सर्व हो शिजणार.
15 ते 20 मिनिटात शिजणारच. आणि कच्चे नसणं म्हणजे ओळखायचे कसे?
ते शिजल्यानंतर ते आपण त्याला ना उचललं ना की लगेच ते समजतात. हाताला व्यवस्थित शिजल्यासारखेच लागतात, चिकटणार नाही. जर शिजले नाही तर चिकटणार.
ओके.
खाली तर बरोबर समजतात आपल्याला. व्यवस्थित चेक करायचं 15 मिनिटाने झालेत का ते.
हा. हम्म.
शिजलेलं आपल्याला व्यवस्थित समजतं ना. आपण भाकरी केलेली भाकरी कशी शिजलेली दिसते ती आपल्याला, तशी दिसतात.
हो,
आता हे बघा कसे आहेत, हे असे दबतायत असं केल्यानंतर.
हा हा.
मग त्यावेळी असं दबणार, असं म्हणजे पीठ असं बाजूला होणार नाही. किती पण असं केलं ना तर पीठ तिथेच राहणार. ते शिजल्यावर कडक होणार ते पीठ थोडं.
कडक
म्हणजे मोदक हे कडक होणार नाही, पीठ फक्त कडक होणार, पण ते खायला छान लागतात.
पीठ कडक होणार.
हे आता मोदक तयार झाले आहेत, गरम आहेत. मोदकाची साईज बघा, खूप छान झाले.